बोलला तो तिथे मंत्र नाही, बोलला तो तिथे मंत्र नाही, लाविले औषधाला न काही, लाविले औषधाला न काही. दिव्य स्पर्शास व्याधी भ्याला, दिव्य स्पर्शास व्याधी भ्याला, त्याच वेळी महारोग गेला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 12 व वचन 10मध्ये आम्ही असे वाचतो, आणि पहा, तेथे वाळलेल्या हाताचा एक माणूस होता. तेव्हा त्यांनी त्याला दोष लावावा म्हणून त्याला विचारिले, शब्बाथ दिवशी रोग बरे करणे योग्य आहे काय? प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा सभास्थानात पोहोचले तेव्हा तेथे त्याला एक मनुष्य भेटला ज्याचा हात वाळलेला होता. त्याचा वाळलेला हात त्या सभास्थानामध्ये पुरुषांच्या रूढी परंपराप्रमाणे आणि कर्मकांडाच्या व्यर्थतेचा साक्ष होता आणि कोणत्याही रूढीप्रमाणे ते त्याला मदत करू शकत नव्हते. आतापर्यंत ते त्या व्यक्तीशी फारच घृणा करीत होते, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताला दोष लावण्यासाठी आता तो व्यक्ती एक चांगली संधी झालेला होता. यासाठी ते विचारतात की शब्बाथ दिवशी बरे करणे योग्य आहे काय? पापाच्या कारणामुळे मनुष्याच्या विकृत विचारांना आम्ही स्पष्ट रीतीने आज पण प्रतिदिवशी पाहू शकतो आणि मनुष्याला त्याच्या पापाचा दंड देवाच्याद्वारे नरक ठरविला गेला आहे. ह्याच नरकापासून मनुष्याला वाचविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला कोण्या मुहूर्ताची वाट न पाहता परंतु स्वतः आमच्या पापाचे ओझे स्वतःवर घेऊन अर्पण झाले. आज कोणीही त्याच्या अर्पणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो तो तारण पावतो आणि पाप क्षमा मिळवितो. पापाच्या रोगापासून बरे होण्याचा आजचा दिवस योग्य आहे. कोण्या मुहूर्ताची आवश्यकता नाही, कारण आजच तारणाचा दिवस आहे. प्रभू आजच तुम्हाला तारण देऊ इच्छितो. काय तुम्ही तयार आहात का?
स्पर्श त्याने मला मात्र केला, स्पर्श त्याने मला मात्र केला, त्याच वेळी महारोग गेला.